नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मनोज जरांगे पाटील हे विधानसभा निवडणुकीत उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत त्यांनी स्वतः देखील याला दुजोरा दिला आहे. असे असताना त्यांचे उमेदवार देखील ठरवले जात असल्याची माहिती आहे. भाजपाचे माजी खासदार भास्कर खतगावकर यांच्या सून मीनल खतगावकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. विधानसभा निवडणूक मतदारसंघातून पाठिंबा देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा पहिला उमेदवार ठरवल्याची चर्चा आहे. मीनल खतगावकर भाजपाच्या माजी खासदार भास्करराव खतगावकर यांच्या सून आहेत. यामुळे याबाबत चर्चा सुरू झाली आहे. मीनल खतगावकर नांदेड जिल्हा परिषदेच्या सदस्या राहिल्या आहेत. 2019मध्ये विधानसभेला तसेच या लोकसभा निवडणुकीसाठी त्या इच्छुक होत्या. दोन्ही वेळेला त्यांना पक्षाच्या आदेशानंतर माघार घ्यावी लागली. यामुळे त्या नाराज असल्याचे सांगितले जात आहे. त्यांनी केंद्रीय मंत्री अमित शहांची देखील भेट घेतली होती. 29 तारखेला त्या निर्णय घोषित करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. सध्या मनोज जरांगे पाटील इच्छुक असणाऱ्यांच्या मुलाखती घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीत आपले उमेदवार द्यायचे असे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता त्यांचा नंबर लागणार का हे लवकरच समजेल. दरम्यान धुळे सोलापूर महामार्गावर पैठण फाटा या ठिकाणी जरांगेंचे संपर्क कार्यालय सुरू होत आहे. या ठिकाणी रणनीती ठरवली जाणार आहे. यामुळे यामध्ये नेमकं काय ठरवणार हे देखील लवकरच समजेल. सध्या जरांगे पाटील राज्यात दौरे करत आहेत. सध्या राज्यात मराठा समाजाला आरक्षण देण्यावरून मनोज जरांगे हे आक्रमक झाले आहेत. ओबीसीमधून जर आरक्षण मिळाले नाही तर सर्व जागा लढवू असेही त्यांनी म्हटले आहे. यामुळे आता सरकार नेमका काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.